नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल TechGovJobs या यूट्यूब चॅनलवरती. आजची बातमी आहे ST महामंडळ भरती 2026 बद्दल सविस्तर माहिती. तब्बल 17,450 प्लस पदांसाठी मेगा भरती होणार आहे. जर तुम्ही 10वी पास असाल, 12वी पास असाल तर ही भरती फक्त तुमच्यासाठी आहे. 10वी पास, 12वी पास पदांसाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर चला अगदी वेळ न वाया घालवता आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC म्हणजेच ST महामंडळमध्ये 2026 मध्ये बंपर भरतीची योजना सुरू झालेली आहे. या भरतीमध्ये चालक, वाहक, क्लार्क, टेक्निशियन पदे, वर्कशॉप स्टाफ अशा विविध पदांसाठी मेगा भरती सुरू झालेली आहे. तर चला आपण या भरतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, MSRTC Bharti 2026 ST महामंडळ भरती 2026 बद्दल सविस्तर माहिती. 17,450 प्लस पदांसाठी मेगा भरती आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे की ऑफलाईन पद्धतीने, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. MSRTC Bharti 2026 Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC म्हणजेच ST महामंडळाने राज्यातील बेरोजगार युवकांसाठी मोठी आनंद वार्ता दिली आहे. महामंडळात तब्बल 17,450 कंत्राटी पदांची भरती करण्यात येणार असून या निर्णयामुळे राज्यातील अनेक तरुणांना रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. ही भरती प्रक्रिया येत्या काही महिन्यातच सुरू होणार असून शासनाने ही पावले बेरोजगारीच्या वाढत्या समस्येला दिलासा देण्यासाठी उचलली आहेत. याचसोबत ST महामंडळाच्या ताफ्यात येत्या काळात 8,000 नवीन बसेस सामील होणार असल्याने कर्मचाऱ्यांची गरज मोठ्या प्रमाणावर भासणार आहे. त्याच्यामुळेच ही भरती निर्माण केलेली आहे. या भरतीमधील सर्व पदांसाठी किमान वेतन 30,000 पासून सुरू होणार आहे असे संकेतस्थळ तुम्हाला दिले जाणार आहे. 1. वाहकांना 25,000 ते 26,000 पर्यंत पगार मिळणार आहे. 2. चालकांना 30,000 पेक्षा जास्त पगार मिळू शकतो आणि 3. लिपिक व सहाय्यक अशा पदांना 34,000 ते 35,000 पर्यंत पगार मिळण्याची शक्यता आहे. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 ST महामंडळ शॉर्ट डिटेल्स आणि नोटिफिकेशन बद्दल पण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने असणार आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. एकूण जागा 17,450 प्लस पदांसाठी. भरती प्रक्रिया कंत्राटी भरती. आता इम्पॉर्टंट डेट जाणून घेऊयात.
निविदा प्रक्रिया सुरू ही 2 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झालेली आहे. अर्ज सुरू अजून डेट तुम्हाला निश्चित केलेली नाहीये. अंतिम तारीख देखील याची पण डेट तुम्हाला निश्चित केलेली नाहीये आणि परीक्षा नंतर कळवण्यात येणार आहे, त्याची सुद्धा डेट निश्चित केलेली नाहीये. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 साठी पदाचे नाव आणि रिक्त जागा काय असणार आहे. पदाचे नाव ड्रायव्हर चालकसाठी अंदाजे 6000 प्लस पदे रिक्त जागा असणार आहे. कंडक्टर वाहकसाठी अंदाजे 5000 प्लस रिक्त जागा असणार आहे. असिस्टंट चालकसाठी अंदाजे 3000 प्लस रिक्त जागा असणार आहे. क्लर्क आणि लिपिकसाठी अंदाजे 3400 प्लस रिक्त जागा असणार आहे. मेकॅनिक आणि तांत्रिक पदांसाठी सध्या नोटिफिकेशन नाही आले, तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल अपडेटेड व्हिडिओमध्ये. MSRTC notification 2026 शैक्षणिक पात्रता ही काय असणार आहे? चालक आणि वाहक पदासाठी 10वी उत्तीर्ण परवाना आवश्यक आहे. लिपिकसाठी 12वी उत्तीर्ण. मेकॅनिक तांत्रिक पदांसाठी ITI किंवा डिप्लोमा असणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग पदांसाठी डिप्लोमा आणि पदवी म्हणजे डिग्री असणं आवश्यक आहे. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 साठी वयोमर्यादा काय असणार आहे. 1. किमान वयोमर्यादा 18 वर्ष. 2. जास्तीत जास्त वयोमर्यादा 33 वर्ष. 3. काही विशेष श्रेणींसाठी उमेदवारांना वयात सवलत देखील दिली जाणार आहे. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 साठी निवड प्रक्रिया काय असणार आहे. 1. लेखी परीक्षा. 2. ड्रायव्हिंग लायसन्स ट्रेड टेस्ट. 3. दस्तऐवज पडताळणी. आता जाणून घेऊयात परीक्षा पद्धती, एक्झामिनेशन पॅटर्न काय असणार आहे या भरतीसाठी. विषय मराठी व्याकरण प्रश्न संख्या 25. 2. इंग्रजी व्याकरण प्रश्न संख्या 25. 3. सामान्य ज्ञान प्रश्न संख्या 25. अंकगणित बुद्धिमत्ता प्रश्न संख्या 25. वेळ असणार आहे 90 मिनिटे आणि परीक्षा घेणारी संस्था असणार आहे TCS आणि IBPS. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 मध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा. 1. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या, जी आहे www.msrtcgovernment.in. 2. रिक्रुटमेंट भरती विभागावर क्लिक करा. 3. न्यू रजिस्ट्रेशन वर क्लिक करा आणि लॉग इन करा. 4. अर्ज भरताना सर्व माहिती योग्य पद्धतीने भरा. 5. फोटो, स्वाक्षरी, शैक्षणिक कागदपत्रे अपलोड करा. 6. फी भरून अर्ज सबमिट करा. 7. अर्जाची प्रिंट घेऊन तुमच्याकडे ठेवा, ती नंतर सुद्धा तुम्हाला लागेल. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2026 document काय असणार आहे. आधार कार्ड किंवा ओळखपत्र, राहण्याचा दाखला, डोमासाईल किंवा ॲड्रेस प्रूफ, जन्मतारीख पुरावा, जन्म दाखला किंवा 10वीची गुणपत्रिका, शैक्षणिक प्रमाणपत्र जसं 10वी पास, 12वी पास आणि पदवी इत्यादी. वाहक परवाना ड्रायव्हिंग पदासाठी हेवी किंवा LMV plus RTO badge. जात प्रमाणपत्र SC, ST किंवा OBC असल्यास प्लस नॉन क्रिमिलायर लागल्यास लागणार आहे. त्याच्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो व स्वाक्षरी स्कॅन आणि ओरिजिनल लागणार आहे. वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र NOC लागल्यास. तर मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती MSRTC Bharti 2026 बद्दल. मित्रांनो, ही भरती खूपच मोठी आहे, त्यामुळे स्पर्धा देखील जास्त असणार आहे. आतापर्यंत तयारी सुरू करा आणि हो, नोटिफिकेशन येताच अर्ज नक्की करा.